हो, घर, नवरा आणि मुलं या त्रिकोणात अडकलेली स्त्री पुन्हा एकदा सावरू शकते, पुन्हा एकदा ती स्वावलंबी होऊ शकते, पुन्हा एकदा स्वतःच्या पायावर उभं राहू शकते. मला माहीत आहे का, जर स्वतःचा स्वतःवर असलेला विश्वास जर कायम असला ना तर माणूस काहीही करू शकतो. पण कधी कधी काय होतं, आपण संसाराला जेव्हा लागतो ना तेव्हा त्या संसार एवढं गुंतून जातो की आपण स्वतःलाच विसरून जातो. त्यामुळे आपल्यामधला आत्मविश्वास कुठेतरी कमी होऊन जातो. तुम्हाला माहीत आहे, एक स्त्री बरंच काही करू शकते. जर एक शिकलेली स्त्री घर सावरू शकते तर एक शिकलेली न शिकलेली स्त्रीसुद्धा स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकते आणि ती सक्सेसफुल होऊ शकते. समजावून सांगायचं झालं तर बघा, वर्गात ना बरीच मुलं असतात. एक विद्यार्थी असं असतो, टीचरने फक्त एक वाक्य सांगितलं ना तरी त्याला संपूर्ण पाठाचं काय सार आहे ते समजून जातं. एक विद्यार्थी असा असतो, त्याला एकदा वाचलं की समजून जातं पूर्ण पाठ. एक विद्यार्थी असा असतो, त्याला बऱ्याचदा गिरवून गिरवून सांगितलं तरी त्याला कळत नाही. एक विद्यार्थी असा असतो, जोपर्यंत उदाहरण देत नाही टीचर तोपर्यंत त्याला काहीच कळत नाही. तसं आपलं सुद्धा असंच झालंय. आजकाल आपण सुद्धा संसारात एवढे गुरफटलोय ना, एवढे गुरफटलोत ना की आपल्याला त्यातून बाहेर पडताच येत नाहीये. तर असंच एक उदाहरण देऊन सांगते बघा. उदाहरण सांगायचं झालं तर मानिनी नावाची एक मुलगी होती. ती लहानाची मोठी, जसं आपण नॉर्मल कुटुंबात होतो तर सर्वसामान्य घरातली मुलगी होती. ती राहत होती कोकणामध्ये. आता शिकताना आईवडिलांनी काय केलं, तिला खूप चांगलं शिकवलं. नंतर ती कॉलेजला जाऊ लागली. ती उत्तम होती वर्गात, ती नेहमी नंबर काढायची. ते एवढे कलागुण होते की नेहमी ती पारितोषिक घेतल्याशिवाय घरी यायचीच नाही. मग डान्स असू दे, व्यायाम असू दे, कराटे असू दे, खेळामध्ये असू दे, ती सगळ्यात अव्वलच असायची. तिचं कॉलेज पूर्ण होता होता तिच्या वडिलांनी तिचं लग्न ठरवलं. आई वडिलांच्या खातर तिने त्या मुलाशी लग्नसुद्धा केलं. लग्न झालं, ती संसारात रमली, नवऱ्याची आवड निवड जपू लागली, सासऱ्यांना हवं नको ते बघू लागली. असं करता करता तिला दोन मुलंसुद्धा झाली. आता मुलं लहान असेपर्यंत तिचा वेळ कसा जायचा तिचं तिलाच कळायचं नाही. पण आता दोन्ही मुलं शाळेत जायला लागली. आता ती रिकामी झाली. आता तिच्याकडे थोडासा वेळ निघायला लागला, पण त्या वेळेमध्ये काय करायचं हे तिला सुधरत नव्हतं. तिच्यातला कुठेतरी आत्मविश्वास कमी झाला होता. ती डगमगली होती. तिला काहीतरी करायचं होतं पण ती करू शकत नव्हती. तर का? तर लग्न आणि कॉलेज लाईफ याच्यामध्ये बरंच फरक पडला होता, बरंच अंतर आलं होतं. तिच्यातला कॉन्फिडन्स कुठेतरी डगमगून गेला होता.
त्यात तिला प्रत्येक गोष्टीसाठी नवऱ्याकडे पैसे मागावे लागत होतं. काही आणायचं असेल मार्केटमधून तर तिला नवऱ्याकडे दरवेळी हात पसरावे लागत असत. कधी कधी नवरा प्रेमाने देत असे, कधी कधी बोलत असे, रोज रोज काय तुझं, रोज रोज काय तुझं, तुला किती द्यायचं तरी कमीच. काय असतं ना, जो कमवतो ना तो आपल्याला कधी ना कधीतरी सुनावून जातोच. तसं तिचा नवराही तिला सुनवायचा. मग एकदा तिने काय केलं, तिला असंच काहीतरी त्यांचा विषय झाला, तो तिला बोलला की नाही आता माझ्याकडे पैसे नाही आहेत, तुझं तू बघ, आहेत त्यात तू घे, नाहीतर मग नेक्स्ट मंथमध्ये आपण बघू. तिला आता कळायला लागलं की आपण सुद्धा आता कमवायला हवं. मग बाबा काय, मग ती सकाळी उठली, तिने स्वतःसाठी वेळ काढायला सुरुवात केली. लग्नानंतर मुलं झाली, त्याच्यामुळे शरीरसुद्धा एवढं स्थूल झालं होतं तिचं की ती स्वतः जेव्हा तिला आरशात बघायची तेव्हा तिची तिला लाज वाटायला लागली. तिने सकाळी उठून सूर्यनमस्कार घालायला सुरुवात केली, चालायला सुरुवात केली, थोडेफार व्यायाम करायला सुरुवात केली. म्हणता म्हणता 4 महिन्यात तिचं वजन कमी झालं. ती एकदम सुडौल अशी सुंदर अशी दिसायला लागली. तिचा नाजूक बांधा दिसायला लागला, ती सुंदर दिसायला लागली. आता आजूबाजूच्या बायका तिला विचारायला लागला, काय ग बाई एवढं लवकर वजन कसं कमी केलंस? एक शक्कल लढवली. ती बोलली, मी व्यायाम क्लासेस घेते, तुम्ही या माझ्याकडे, फी जास्त नाही आहे, फी थोडीशीच आहे, सकाळी फक्त 1 तास या, तुम्ही पण 6 महिन्यात तुमचं वजन कमी करू शकता. असं म्हणता म्हणता सोसायटीतल्या 4-5 बायका तिच्याकडे यायला लागल्या. हळूहळू कॉलेजातल्या मुली यायला लागल्या, हळूहळू आजूबाजूच्या गावातल्या मला बायका यायला लागल्या. असं म्हणता म्हणता तिने एक योगा क्लासेस सुरू केला. तिथे ती व्यायाम आणि योगा क्लास व्यवस्थित असं घ्यायचा आणि रिझल्टसुद्धा उत्तम असायचा. तिची कम्युनिकेशन स्किल आता डेव्हलप झाली होती. ती उत्तम प्रकारे ट्रेनर बनली होती. एक योगा ट्रेनर म्हणून तिचं आता नाव झालं होतं. असं म्हणता म्हणता एकदा नवऱ्याने तिला म्हटलं, तू इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूबवर तुझे व्हिडिओज का नाही टाकत आहेस, मग थोडंफार इन्कम तुला तिथूनही येईल. तिला थोडी लाज वाटली स्वतःचे व्हिडिओ टाकायला. मग तिच्या नवऱ्याने काय केलं, त्याचे व्हिडिओ शूट केले आणि यूट्यूबवर इंस्टाग्रामवर अपलोड केले. म्हणता म्हणता तिला कमेंट्स यायला लागले, तुम्ही खूप छान बोलता, तुम्ही खूप छान व्यायाम शिकवता, आम्ही तुमचे व्यायाम पाहतो, आम्ही तसं करतो, तुमचे योगा पाहतो, तसे आम्ही करतो, त्यात आम्हाला रिझल्ट भेटायला लागला. तिला पॉझिटिव्ह कमेंट्स यायला लागले. असं म्हणता म्हणता ती एक सक्सेसफुल women बनली. मग तुम्ही आम्ही सुद्धा अशा सक्सेसफुल women बनू शकतो.
त्यासाठी आपल्याला थोडासा आपल्या घरातला वेळ बाजूला काढावा लागेल. नवरा, मुलं आणि संसार या त्रिकोणातून थोडंसं साईडला निघावं लागेल. आपल्याकडे कोणती कला आहे, माझ्याकडे कोणतं स्किल आहे, मी काय चांगलं करू शकते हे पहिलं शोधून काढायला पाहिजे. पर सुरुवातीला 1 तास द्या, नंतर 2 तास द्या आणि हळूहळू तुमचं टाईम मॅनेजमेंट होऊन जाईल. तुम्हीसुद्धा एक सक्सेसफुल women बनू शकता. तुम्हीसुद्धा स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकता. मला तुम्हीच सांगा, आता जो जो व्हिडिओ बघताय तुम्ही, मी तुमच्याशीच बोलते, तुम्ही एखादी आई असू शकता, तुम्ही एखादी स्त्री असू शकता, कोणत्याही वयोगटातील असू शकता. तुम्ही 24 ते 30 असू शकता, 30 ते 60 असू शकता, 60 ते 70 असू शकता. मला सांगा, संसार सांभाळता सांभाळता तुम्ही कुठेतरी तुमचं स्वतःचं अस्तित्व विसरलात. कॉलेजमध्ये असताना, स्कूलमध्ये असताना किंवा लग्ना अगोदर कोणतं तरी अशी कला जी तुमच्या अंगात होती, कोणती होती कला बघा, मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कलेची आठवण तरी आहे का तुम्हाला? तुम्हाला कशातून आनंद मिळत होता हे तरी आठवतंय का तुम्हाला? तर बस झालं आता. संसार, मुलं आणि नवरा या त्रिकोणातून थोडं बाहेर पडा आणि स्वतःसाठी जगायला शिका.